नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून लागोपाठ दुःखद बातम्या समोर येत असून आता आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने अखेरचा श्वास घेतलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. प्रसिद्ध अभिनेते सतिश शाह यांचं दुःखद निधन झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ते किडनीशी संबंधित आजाराशी झुंज देत होते. अभिनेते सतिश शाह यांचा जन्म पंचवीस जून एकोणीसशे एकावन्न रोजी मुंबईत झाला होता. ते त्यांच्या कॉमिक आणि अप्रतिम अभिनयासाठी ओळखले जात होते. एकोणीसशे त्र्याऐंशी साली आलेल्या चित्रपट जाने भी दो यारोमध्ये त्यांनी कमिशनर डी मेलो आणि दोन हजार चार ते दोन हजार सहामध्ये लोकप्रिय टी व्ही मालिकेत साराभाई वर्सेस साराभाईमध्ये इंद्रवदन साराभाई यांची भूमिका साकारल्याबद्दल त्यांचे खूप खूप कौतुक झालेले होते. त्यांनी एकापेक्षा एक अनेक चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, कल हो ना हो, मैं हूं ना, ओम शांती ओम यासारख्या सुप्रसिद्ध चित्रपटातून त्यांनी व्यक्तिरेखा साकारल्या. या चित्रपटामध्ये त्यांनी दिलखेच आणि संस्मरणीय भूमिका साकारलेल्या होत्या. सतिश शाह यांनी प्रोड्युसर मधु शहा यांच्यासोबत वैवाहिक जीवन सुरू केले होते. त्यांच्या पी ए रमेश यांनी ही माहिती दिली. आजच त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते सतिश शाह यांना भावपूर्ण श्रद्धांजली.